नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
देवरवाडी, तालुका चंदगड येथील प्राचीन व ऐतिहासिक हेमाडपंथी वैजनाथ मंदिरात चैत्र पौर्णिमेनिमित्त दवना उत्सवाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं. या धार्मिक आणि सांस्कृतिक पर्वाला हजारो भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असतो. महाराष्ट्र व सीमा भागातील असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. उत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे देव वैजनाथ आणि माता आरोग्य भवानी यांचा पावन विवाह सोहळा. हा विवाह 11 एप्रिल रोजी मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटांनी पार पडणार आहे. या दिवशी कडोली, तालुका बेळगाव येथून पालखी पायी दिंडीने निघते. यामध्ये कडोली गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहानं सहभागी होतात. या सोहळ्यासाठी मंदिर परिसर विशेष फुलांनी व विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलाय. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. 12 एप्रिल रोजी मंदिरात भव्य यात्रा भरवण्यात येणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, पण चैत्र यात्रेचं महत्त्व लक्षात घेऊन जीर्णोद्धार कमिटी व ग्रामस्थांनी यात्रेचं नियोजन केलंय. 13 एप्रिल रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. हजारो भाविकांना प्रसादाचा लाभ घेता येणार आहे. मंदिर समिती, ग्रामस्थ व स्वयंसेवक यांच्या संयुक्त सहकार्यानं संपूर्ण उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. या पवित्र दवना उत्सवाच्या निमित्तानं सर्व भाविकांनी उपस्थित राहून देवदर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असं आवाहन मंदिर समितीने केलं.